आपण आलेलो आहे ज्ञानेश्वर पळसकर पळशीचे यांच्या शेतीमध्ये आपण आलेलो आहे. आज शेतावर आलेलो आहे आणि त्यांचा हा गहू आहे आणि ह्या गव्हाला आपलं प्रॉडक्ट त्यांनी वापरलेलं आहे. या अगोदरही त्यांनी आपलं प्रॉडक्ट वापरलेलं आहे. कोणतं वापरलं आपण त्यांच्याशीच आपण चर्चा करूया. ते आपल्यासोबतच आहे. नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्ही कधीपासून शेती करता?
5-6 वर्ष, 7-8 वर्ष.
7-8 वर्षापासून करतात. आणि तुम्ही आतापर्यंत कोणते खतं वापरलेले?
पूर्ण खते वापरले रासायनिक.
रासायनिक पूर्ण खतं वापरलेले. बरं, कोणते कोणते पीक घेता तुम्ही?
गहू, मका, कांदे.
अच्छा, बरं, तुम्ही कोणत्या कोणत्या पिकावर आपलं प्रॉडक्ट घेतलं आणि काय प्रॉडक्ट घेतलं सांगता येईल का जरा?
मी आता हे गव्हाला वापरलेलं आहे भुआस्त्र, तुम्हाला फरक जाणवला त्याचा.
अच्छा.
हां.
आणि याच्या अगोदर तुम्ही कोणत्या पिकावर वापरलं होतं?
याच्या अगोदर मी सोयाबीनला वापरलं.
बरं, सोयाबीनला तुमचा आणि शेजारच्याचा रिझल्ट कसा राहिलेला आहे?
आम्हाला रिझल्ट भेटला, 3 क्विंटलचा रिझल्ट जास्त भेटला.
3 क्विंटलचा रिझल्ट जास्त भेटला शेजाऱ्यापेक्षा.
हां. हां.
आणि काय फक्त काय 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 वापरलं तुम्ही फक्त?
रासायनिकची एक गोणी आणि भुवास्त्राची.
हां, फक्त भुवास्त्रच वापरलं का तुम्ही?
एकरी 4 किलो.
एकरी 4 किलो वापरलं. बरं, आणि नंतर आणखी आता या तुम्ही सध्या गव्हासाठी वापरलेलं आहे, तर गव्हासाठी जे वापरलेलं आहे तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो गव्हाचा?
गहू एकदम भारी आहे. रासायनिक खतापेक्षा त्याचा रिझल्ट आहे. गहू एक लेवल आहे.
अच्छा. आणि हिरवगार वाटतो एकदम गहू पण.
हिरवागार आहे.
बरं बरं बरं. आणि तुम्ही तुरीसाठी वगैरे वापरलं होतं का?
नाही, बाकी काय साठी नाही वापरत.
फक्त सोयाबीन आणि
मग गहू.
हां, यानंतर तुम्ही आता काय विचार करणार की या प्रॉडक्टच्या बाबतीत?
याच्यानंतर ह्याच पावडर वापरणार प्रत्येक मालाला.
प्रत्येक मालाला हेच प्रॉडक्ट तुम्ही वापरणार, म्हणजे रिझल्ट याचा चांगला आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे.
रिझल्ट चांगला आहे हा.
बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगता नाही की प्रगतशील शेतकरी म्हणून?
बाकी शेतकऱ्याला हेच म्हणणं आहे की माझं बाबा हे भूआस्त्र वापरायला पाहिजे, काऊन की माल नाही मग दुसरा रासायनिक खताचा खर्च वाचवतो.
हं, हं. अहो, तुम्ही कांद्याला पण वापरलं होतं, कांद्याच्या बाबतीत बोला ना जरा.
कांद्याचा बी रिझल्ट एक लेवल कांदा राहतो.
बरं, तुम्ही साधारण कांद्याचं किती पीक घेतलं आणि किती एकर कांदे होते किंवा किती कांदे होते?
सोय. नाही, कांदा मी कांदा पातच टाकली होती, पण ती कांदा पात खराब झाली होती ना, तर कांदा मी भुआस्त्रच टाकलं होतं त्याला, तर कांदा एवढ्याला पोचला होता मोठा.
बरं बरं. म्हणजे एक सारखा कांदा होता का?
एकसारखं हा.
बरं बरं. झडीत कसं राहिलं कांद्याचं?
योग्य आहे.
आणि कलर कसा राहिला?
कलर लाल चट.
लाल चटक होता एकदम. म्हणजे तुम्हाला मार्केटच्या भावापेक्षा जास्त भाव भेटला कांद्याला किंवा कांद्याच्या पाथीला?
पाथीला पण मला जास्त भाव भेटला, कांदे पण चांगले होते कलर पण.
हं. म्हणजे साधारण किती क्षेत्रामध्ये आणि किती उत्पन्न तुम्ही काढू शकला अंदाजे?
पण तसं काही नाही, मी थोडं वापरून पाहिलं होतं 5-6 आऱ्याला.
बरं.
हां, त्याचसाठी.
बरं, इथून पुढं तुम्ही आता इंडिया ॲग्रोचे जे भुवास्त्र असेल, ग्रो मॅजिक असेल, MI हे सर्व प्रॉडक्ट वापरणार का मग?
हा, पूर्ण वापरून.
बरं बरं. आणि बाकी बाकी शेतकऱ्याला पण काय सांगणार परत?
हे वापरा बाबा.
सगळं प्रॉडक्ट हे वापरा तुम्ही. धन्यवाद पळसकर साहेब, आपण आम्हाला या शेतीला भेट द्यायला बोलवलं आणि खूप सुंदर असा रिझल्ट आम्ही पाहतो. सगळे हिरवंगार इकडे दिसतं आहे. यानंतर निश्चित इतर शेतकऱ्याला पण सांगा आणि एक ऑर्गॅनिक शेती आपण करूया आणि उत्पन्न वाढवूया. सगळ्यांना शेतकऱ्यांना मी विनंती करेल की प्रत्येक पिकावर आमच्याकडे हे प्रॉडक्ट आहे. धन्यवाद.